प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांचा विश्वास. भाजप राष्ट्रवादी युतीचे उमेदवार ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या मनमिळाऊ स्वभावानं जिंकली मनं.
अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजप राष्ट्रवादी congress युतीचे उमेदवार ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी प्रचाराचा वेग वाढवला असून प्रभागातील प्रत्येक विभागात जाऊन नागरिकांच्या ते गाठीभेटी घेत आहेत. प्रचारादरम्यान ॲडव्होकेट जाधव नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि स्थानिक प्रश्नांची सविस्तर माहिती घेत आहेत. नागरिकांना त्यांच्या या मनमिळाऊ आणि संवेदनशील संवादशील स्वभावानं ते अत्यंत जवळचे वाटत आहेत. पूर्वी कधीही नगरसेवकांनी नागरिकांशी असा थेट संवाद साधलेला नव्हता, मात्र ॲडव्होकेट जाधव यांनी हा पायंडा पाडत नागरिकांचा विश्वास जिंकलाय. प्रभागातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावताना त्यांनी प्रशासनाशी सातत्यानं पाठपुरावा करून ठोस निर्णय मिळवून दिले आहेत. तसंच नव्यानं विकसित होत असलेल्या भागातील विकास कामांसाठी त्यांनी नियोजनबद्ध आराखडा तयार केला असून नागरिकांच्या सहभागातनं ते राबवण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. जाधव कुटुंबाचा नागरिकांशी असलेला दीर्घकाळाचा ऋणानुबंध आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव यांचा नम्र, कार्यक्षम आणि मनमिळाऊ स्वभाव यामुळं प्रभागातील नागरिक त्यांच्याबद्दल विशेष आदर आणि आत्मीयता बाळगतात. नागरिकांच्या समस्येकडे लक्ष देऊन त्यांचे निराकरण करणारा उमेदवार म्हणून ॲडव्होकेट जाधव यांची ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक पाच मधील अनेक नागरिकांनी युतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. News today twenty four, Ahilyanagar.